Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जिल्हा न्यायालय न्यायालयात आठ हजार नऊशे एकवीस जागासाठी मेगा भरती निघालेली होती. काही कारणामुळे ते स्थगित झालेली होती आणि मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं पण होतं की का स्थगित झालेले आहे आणि आता चालू झालेलं आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू होणार आहेत. तर दिनांक आठ पाच दोन हजार अठरापासून फॉर्म चालू होणार आहेत. तर मित्रांनो, पूर्ण डिटेल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्टार्टला जे मित्रांनी फॉर्म भरलेले आहे ते तसंच राहणार आहे, म्हणजे त्यांना पुन्हा फॉर्म भरायची काही गरज नाही आहे. त्यांचं काय सही म्हणा, फोटो अपलोड करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता. तर आत्तापर्यंत फॉर्म नाही भरलेल्या उमेदवारांसाठी हे फॉर्म आहे. म्हणजे पहिला फॉर्म भरलेला त्यांचं काय टेन्शन नाही, आता नवीन फॉर्म अजून भरलेलं नाही आहे, त्यांनी भरू शकता. ओके, तर दिनांक सात पाच दोन हजार अठरा रोजी म्हणजे प्रसिद्ध होणार आहे, म्हणजे पेपरमध्ये वगैरे प्रसिद्ध करणार आहे की अजून तुम्ही फॉर्म भरले नाही तर भरून घ्या. ओके, तर आठ तारखेला उच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर अर्ज दिनांक आठ पाच दोन हजार अठरा रोजी सकाळी आठपासून ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील. ओके, सकाळी आठपासून. तर बारा पाच दोन हजार अठरा एंडिंग असणार आहे, म्हणजे फॉर्म एंडिंग असणार आहे, संध्याकाळी साडेपाच वाजता बंद होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, सात तारखेला डिक्लेअर होणार आहे, म्हणजे आठ तारखेपासून तुम्ही फॉर्म भरू शकता म्हणून, पण आठ तारखेला सकाळी आठ वाजेपासून फॉर्म चालू होणार आहे. तर बारा तारखेला म्हणजे बारा पाच दोन हजार अठराला साडेपाच वाजता फॉर्म बंद होणार आहे. ओके, तर ज्या तर ज्या उमेदवारांना फॉर्म भरायचा आहे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण का आठ तारखेला ओपन झालं की बारा तारखेला क्लोज होणार आहे, म्हणजे चारच दिवस ओपन आहे. ओके, तर अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेट मी देतच राहतो मित्रांनो. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे M K all news. Thank you for watching my video. Bye.